शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
मेरी बेटी मेरा अभिमान. मुलीला चक्क उंटावर बसून पाठवले शाळेत. khamgaonच्या रवींद्र जोशींचा बेटी बचाओ बेटी पढाओचा संदेश. khamgaon येथील एका पालकाने आपल्या मुलीला शाळेच्या पहिल्याच दिवशी चक्क उंटावर बसवून मोठ्या उत्साहात शाळेत पाठवले. उन्हाळ्याची सुट्टी संपल्यानंतर नवीन सत्राला सुरुवात झाली असून khamgaonचे लायन्स ज्ञानपीठमध्येही नवीन सत्राला सुरुवात झाली आहे. स्थानिक सराफ भागात राहणारे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र जोशी यांची कन्या शिप्रा जोशी हिनेही आता चौथ्या वर्गात प्रवेश केलाय. पहिल्या दिवशीच्या आगळ्या वेगळ्या प्रवेशाबद्दल शाळेच्या शिक्षकांनीही कुतूहल व्यक्त केले. एक प्रकारे पालक रवी जोशी यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ असा संदेश दिला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही.